नमस्कार. आज vatpurnima. हा vatpurnima सण महिलांचा असतो, पण आज चक्क पुरुष मंडळी वडाची पूजा करत असून याचं कारण पाहून तुम्ही देखील आश्चर्यचकित होऊन जाल. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. vatpurnima हा सण महिलांचा असून महिला साज शृंगार करून मनापासून वडाची पूजा करतात. यावेळी वडाच्या झाडाला सात फेरे मारत सात जन्मी हाच पती मिळावा अशी इच्छा व्यक्त करतात. मात्र या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की चक्क पुरुष मंडळी या वडाच्या झाडाची पूजा करत सात फेरे मारत आहेत. विशेष म्हणजे फेरे मारत असताना ते काय म्हणत आहेत ते पुढे व्हिडिओमध्ये तुम्ही ऐकाच.
मुंजाला सांगतो, फेरे उलट मारून,
उलट मारून,
कारण मुंजाला सांगतो,
मुंजाला सांगतो,
बायको भांडते भांडते,
बायको भांडते भांडते,
फेरे उलट मारून,
फेऱ्या उलट मारून,
कारण मुंजाला सांगतो,
मुंजाला सांगतो, पुरुष म्हणून भोगतो,
भोगतो, सात मारलेल्या फेऱ्या,
सात मारलेल्या फेऱ्या,
आता उलट मार,
मुंजाला सांगतो,
तक्रारीच्या पावसात,
तक्रारीच्या पावसात,
घरदारही मोडले,
घरदारही मोडले,
कोणी घेईना ऐकून,
कोणी घेईना ऐकून,
म्हणून आलो आश्रमात,
आलो आश्रमात,
फेऱ्या उलट मारून, मारले वडाला,
मारले वडाला,
सात जन्म.